नमस्कार. आता राकेशचा खरा चेहरा ईश्वरीसमोर आलेला असतो. ईश्वरीला समजलेलं असतं की राकेशने शलाकाला मारलेलं आहे. आता राकेशला चांगली शिक्षा मिळावी म्हणून ईश्वरी अर्णवला फोन करते आणि तिथे बोलावून घेते. अर्णव येतो आणि म्हणतो, काय झालं मिस इंदोर? ईश्वरी म्हणते, आपल्या ऑफिसमध्ये ज्या शलाकाताई काम करत होत्या त्याला या राकेशजीने मारलेलं आहे. मला माहीत नव्हता हा माणूस इतका घाणेरडा आहे, नीच आहे. असताना तर याला आम्ही आमच्या घरात राहायला दिलंच नसतं. हा आमचा भाडेकरू आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो, काय? अहो हा तर अंजलीताईचा नवरा आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय? तेव्हा आता अर्णव म्हणतो, हो हा आमच्या घरचा, हा राजेश शिर्केंचा जावई आहे. काय रे, बोल ना राकेश, आता काय झालं तुला? आता राकेशची चांगलीच हवा निघालेली असते. ईश्वरी म्हणते, हा कोणी असू दे, तुमचा जावई असू दे नाहीतर कोणी असू दे, आमचा भाडेकरी असू दे, पण याने शलाकाजींचा जीव घेतला आहे, त्यांचा खून केला आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, काय? आणि अर्णव राकेशला तूड तूड तुडवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली बिचाऱ्या त्या बाईचा जीव घेण्याची? काय बिघडवलं होतं काय तिने तुझं? काय झालं काय होतं लवकर सांग, आत्ताच्या आत्ता बोल, नाही तर मी पोलिसांना फोन करतोय. आता लगेच राकेश घाबरतो आणि म्हणतो, हो मीच मारलंय तिला, कारण ती माझी पहिली बायको होती. आत्ता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. शलाका राकेशची बायको, अंजली दुसरी बायको, अर्णव म्हणतो. आणि आता तू इथे भाडेकरू म्हणून राहतोयस, अरे लाज नाही वाटत का? एकच माणूस आणि एवढी सोंग घेतोस, तुला आता माफी नाही. आणि अर्णव म्हणतो, मिस इंदोर पोलिसांना फोन करा. आणि ईश्वरी लगेच पोलिसांना फोन करते. आता पोलीस ताबडतोब तिथे येतात आणि अर्णव आणि ईश्वरी राकेशला पोलिसांच्या ताब्यात देतात. आणि अर्णव सांगतो, ह्याला जास्तीत जास्त कशी शिक्षा होईल ना ते बघा, कारण याने दोन मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केली आहे, एकीचा तर खून केला आहे, हा सोंग घेतो आणि मुलींना फसवतो. त्या पोलीस म्हणतात, साहेब आता तुम्ही काळजी करू नका, आता याची कशी शाळा घ्यायची हे आम्ही बघतो. आता राकेशला पोलीस घेऊन जातात. त्यानंतर अर्णव खालीच कोसळतो. तेव्हा लगेच ईश्वरी त्यांना मदत करते आणि म्हणते, काय झालं अर्णव सर, उठा. अर्णव म्हणतो, मी सिंधोर, जेव्हा ही गोष्ट अंजलीताईला कळेल तेव्हा तिला किती मोठा धक्का बसेल, किती वाईट वाटेल. तिला कसं सांगायचं की तुझ्या नवऱ्याने काय काय केलं आहे, तुझा नवरा एक सोंगाड्या आहे, सोंग घेऊन बायकांना मुलींना फसवतो. हे जर तिला कळलं तर तिला हा धक्का सहन होणार नाही मिस इंदोर. आजीला, घरातल्या सगळ्यांना, मामा मामीला, कोणालाच हा धक्का सहन होणार नाही. आजीला काही झालं तर मी काय करू, मी कसं सांगू? तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर आता कोणालाच काही सांगू नका तुम्ही, तुम्ही वेळ बघा, योग्य संधी बघा आणि मग सगळ्यांना हळूहळू सांगा. असं पटकन सांगितलं आणि त्यांना एकदम धक्का लागला तर प्रॉब्लेम होईल. तेव्हा अर्णव म्हणतो, अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मी सिंदोर, मला खूप भीती वाटते, मी कधीही घाबरलो नव्हतो पण आज घाबरलो आहे या मूर्ख नालायक राकेशमुळे. त्याने काय करून ठेवलं आहे. आता राजेश शिर्केंचा जावईला अटक झाली हे सगळीकडे कळणारच. आता आजीला मला सांगावंच लागेल. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर नका घाबरू तुम्ही, नका काळजी करू, सगळं नीट होईल. ईश्वरी अर्णवला धीर देत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.